आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
डीजी सह्याद्री न्यूज, आवाज लोकशाहीचा.
सेनगाव तालुक्यातील पुसेगाव येथे बालाजी नवदुर्ग मंडळाने पुसेगाव अर्बन क्रेडिट सोसायटी पुसेगाव यांच्या संयुक्त विद्यमान भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हिंगोली येथील शासकीय रक्तपेढीच्या कर्मचाऱ्यांनी रक्तसंकलन केले. यावेळी गावातील पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. यामध्ये पाच महिलांनी रक्तदान केले असून बालाजी नवदुर्गा मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध सामाजिक सांस्कृतिक उपक्रम करण्यात आले आहे. रक्तदान शिबिराचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ओबीसी सेलचे प्रदेश उपाध्यक्ष सीतारामजी जवळे आणि पुसेगाव अर्बनचे अध्यक्ष विवेक कान्हेड जैन यांच्या हस्ते करण्यात आले आहे. यावेळी पतसंस्थेचे संचालक सतीश सोमानी, शैलेश कान्हेड, विश्वनाथ महाराज ठाकूर, प्रतापराव देशमुख, विनोदप्पा पोपते, वैभव आंभोरे, भागवत शिनगारे, सचिन राऊत, दशरथ माळगुरकर, संदीप टेंगळे तसेच बालाजी नवदुर्ग मंडळाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक Sanika Gaikwad, D G Sahyadri.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.